नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सत्यनारायण प्रसादाचा शिरा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आता काय होतं, प्रसाद बनवताना सव्वाच्या प्रमाणामध्ये बनवला जातो. सव्वा पावशेर किंवा सव्वा किलोच्या प्रमाणात बनवला जातो. जास्त माणसांसाठी बनवायचा असला तर दुपटीने माप घेतलं जातं. तर आज आपण सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये प्रसाद बनवणार आहे. तर इथे बघा, मी सव्वा वाटी बरोबर एकदम बारीक असा रवा घेतलेला आहे. रवा घेताना हा बारीकच घ्यायचा आहे. तर चला आपण आता सुरुवात करणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. तर इथे सव्वा वाटीचा आपण प्रमाण घेतलेलं आहे. त्या सव्वा वाटीच्या प्रमाणातच आपल्याला प्रसाद बनवायचा आहे. आता ही वाटी आपण बाजूला ठेवू आणि इथेही मी दुसरी वाटी घेतलेली आहे. आता ह्या वाटीमध्ये आपल्याला हा रवा घालून घ्यायचा आहे. आता सव्वा वाटी घेतलेली आहे आणि मी मोठी वाटी घेतली, बरोबर एक वाटी भरलेला आहे. आता ह्याच सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये आपल्याला सगळी मापे घ्यायची आहे. तर इथे आपण सव्वा वाटी रवा घेतलेला, त्यानंतर सव्वा वाटी आपल्याला दूध लागणार आहे, सव्वा वाटी पाणी, सव्वा वाटी साखर आणि सव्वा वाटी इथे मी साजूक तूप घेतलेला आहे. आता त्यानंतर लागणार आहे आपल्याला सुकामेवा, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालायचा आहे. इथे पाच ते सहा काजू घेतलेले आहे आणि त्याच्या असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर पाच ते सहा इथे बदाम घेतलेले, तुकडे करून घेतलेले. आता मोठी केळी असेल तर एक घ्या, छोटी असेल तर दोन घ्या. त्यानंतर इथे अर्धा चमचा साखरेत बारीक केलेली वेलची पूड घेतलेली आहे आणि इथे मी एक चमचा मनुके घेतलेले आहे. आता आधी आपल्याला काय करायचं, एक पातेलं घ्यायचं आणि त्या पातेल्यामध्ये आपल्याला हे पाणी आणि दूध हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, गॅसवर आपल्याला दूध गरम करून घ्यायचं आहे. खूपही जास्त आटवत बसायचं नाही, फक्त गरम करून घ्यायचं आहे. आता दूध पाणी गरम होते तोपर्यंत आपण इथे सुकामेवा थोडासा आपल्याला तुपात परतून घ्यायचा आहे. इथे मी एक चमचा तूप घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे बदाम आणि काजू. हलकेसे आपल्याला दोन मिनिटे परतून घ्यायचे आहे. काजू बदाम हलकेसे परतून झाले. आता यामध्येच घालायचे आहे आपल्याला हे मनुके आणि फक्त दोन मिनिटे परतून घ्यायचे. हे लगेचच फुलल्या जातात. तर इथे मनुके छान फुललेले आहे आणि काजू बदामसुद्धा परतून झालेले आहे. आता हे आपण काढून घेऊ. आता काजू बदाम आपण काढून घेतले आणि यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. अगदी थोडं तर आपल्याला बाजूला ठेवायचं आहे, कारण ते आपण नंतर वापरणार आहोत. आता तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे.
गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आणि मंद गॅसवर आपल्याला रवा छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. खूपही लाल करायचा नाही आणि एकदम असा कच्चासुद्धा ठेवायचा नाही. कच्चा जर ठेवला तर तो चिकट होतो, चिखलासारखा होतो आणि टाळूला चिकटतो, घशामध्ये दाटल्यासारखा होतो. त्यासाठी आपल्याला मंद गॅसवर छान असा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खूप घाई करायची नाही, मंद गॅसवरच करायचा आहे. कारण प्रसाद म्हटलं का तो चवीला अतिशय छान लागतो आणि ज्यावेळेस आपण रवा चांगला भाजतो त्यावेळेस अजिबात कच्चा लागत नाही किंवा करकरसुद्धा लागत नाही. तर त्यासाठी आपल्याला सतत हलवत हलवत मंद गॅसवर रवा हा भाजून घ्यायचा आहे. आता श्रावण महिना म्हटलं की बऱ्याच ठिकाणी पूजा असते, सत्यनारायणाची पूजा किंवा लग्न झाल्यानंतर नवीन जोडप्यांना पूजेला बसवलं जातं, त्यावेळेससुद्धा प्रसाद बनवला जातो. आता सत्यनारायण म्हटलं की पहिला आठवतो तो म्हणजे सत्यनारायणचा प्रसाद. आता बऱ्याच ठिकाणी मी प्रसाद खाण्यासाठी गेलेले, पूजेला गेलेले, त्यावेळेस काही ठिकाणी चांगला असतो, परतलेला असतो, हा रवा चांगला भाजलेला असतो आणि काही ठिकाणी गेलेले त्यावेळेस मला असं आढळून आलं की तो रवा व्यवस्थित भाजलेला नाही आणि त्यामध्ये थंड पाणी घातलेलं होतं, त्यामुळे तो एकदम चिकट असा चिखलासारखा झालेला आणि घशामध्ये दाटल्यासारखा होत होता. पूर्वी काय व्हायचं, ब्राह्मण लोक ज्या ठिकाणी पूजेला जायचे त्याच ठिकाणी ते स्वतः प्रसाद बनवायचे आणि तो प्रसाद अतिशय सुंदर लागायचा. जसे ब्राह्मण प्रसाद बनवतात तसं माझी आईसुद्धा प्रसाद बनवायची. जिथे जिथे पूजा असेल गावामध्ये माझ्या आईला आवर्जून बोलवायचे की तुमच्या हातचा प्रसाद खूप छान होतो आणि तुम्ही छान बनवता, आमचा प्रसाद बनवून द्या. यासाठी त्यांना आईला माझ्या खूप बोलवलं जायचं आणि प्रसाद खूप छान बनवायची माझी आई. तर माझ्या आईच्याच पद्धतीने मी आज प्रसाद बनवणार आहे. बघा, रवा छान असा फुलायला लागलेला आहे. सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर काय होईल, एका बाजूने करपल्या जाईल, एका बाजूने भाजले जाईल. आता कसा भाजला किंवा कसा भाजायचा ते कसं ओळखायचं हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर इथे बघा, रवा मंद गॅसवर आपण भाजलेला आहे आणि एकसारखा कलर आलेला आहे. आता ज्यावेळेस रवा चांगला भाजला जातो त्यावेळेस तूप वरती येतं आणि रवा चांगला फसफसायला लागतो, त्यावेळेस तो हलका होतो आणि वरती येतो. त्यावेळेस समजायचं की आपला रवा हा खमंग असा भाजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला केळी घालायची आहे. तर इथे मी केळी सोलून घेतलेली आहे. आता केळी बघताना किंवा सोलून घेताना चेक करायचे आहे, कारण पावसाळी दिवस आहे आणि ज्या केळांच्या आतमध्ये जे धागा असतो तो काळा असतो, त्यासाठी केळी चेक करून घ्यायची आहे आणि मगच यामध्ये घालायची आहे. आता ही केळीसुद्धा आपण यामध्ये परतून घ्यायची आहे, अशी फोडून घ्यायची आणि यातच परतून घ्यायची आहे. अशी याच्यामध्ये परतल्यामुळे काय होतं की याचा वास खूप छान येतो.
आता बऱ्याच ठिकाणी मी बघितलेलं केळी फक्त वरून टाकली जातात, तर तशी न टाकता अशी तुपामध्ये परतून घ्यायची, म्हणजे ती चवीला छान लागतात आणि ह्या प्रसादाचा सुगंधसुद्धा अतिशय छान येतो. आता हे सगळं आपण परतून घेऊ. तर आता आपण केळीसुद्धा सगळी मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये घालायची आहे आपल्याला साखर. आता ह्या साखरेचं पाणी होतं आणि यामध्ये रवासुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये शिजल्या जातो. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही रंग बघू शकता, अतिशय छान असा रंग आलेला आहे. रवा छान भाजलेला आहे, खमंग वास घरभर दळ दरवळत आहे बघा. अशा पद्धतीने तुम्ही जर प्रसाद केला ना तर सगळेच आवडीने खातील आणि तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवायला सांगतील. घरात पूजा नसली तरी नाश्त्यासाठी तुम्हाला हा प्रसाद बनवायला सांगतील. तर इथे साखरेचंही पाणी झालं आणि तूपसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपण जे दूध आणि पाणी गरम केलेलं ते सगळं यामध्ये घालायचं आहे. अगदी थोडं थोडं घालायचं, मिक्स करायचं, थोडं थोडं घालायचं, मिक्स करायचं बघा अशा. आणि तळापासूनच आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही. आता सगळं दूध आणि पाणी आपण घालून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला ही लोच ठेवायची आहे. लो ठेवल्यामुळे काय होईल, जळणारही नाही आणि मऊ असा आपला हा प्रसाद तयार होईल. तर इथे रव्याने दूध पाणी सगळं शोषून घेतलेलं आहे आणि घट्ट झालेलं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे या वाफेवर छान असा मोकळा मऊ सुटसुटीत असा आपला प्रसाद तयार होईल. तर इथे दोन ते तीन मिनिटांनी तुम्ही बघू शकता कडेने तूप सुटलेलं आहे. आता आपण पुन्हा मिक्स करून घेऊ. आता यामध्येच घालायचा आहे आपण सुकामेवा परतलेला, तो यामध्ये आपल्याला घालायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला इथे वेलची पूड घालायची आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. आता प्रसाद जसा जसा थंड होईल तसं तसं तो मोकळा होतो. तुम्ही कलर बघू शकता, अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ.
आता आपण सुकामेवा टाकल्यानंतर वेलची पूड टाकली आणि त्यानंतर सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला पुन्हा दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. तर बघा, परत दोन ते तीन मिनिटांनी तुम्ही इथे प्रसाद बघू शकता, अतिशय सुंदर असा झालेला आहे. आता आपण जे तूप ठेवलेलं होतं ते तूप आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आपण हा प्रसाद शास्त्रोक्त पद्धतीने बनवलेला आहे. जसे ब्राह्मण बनवतात त्याच पद्धतीने आपण बनवलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, अतिशय सुंदर झालेला आहे आणि दाणे दाणे सुद्धा एकदम मोकळे लगेचच दिसत आहेत. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे. इथे आपला प्रसाद तयार झालेला आहे. तर अशा ह्या परफेक्ट प्रमाणामध्ये, सव्वाच्या प्रमाणामध्ये तुम्ही एक वाटी किंवा कप सेट करून घ्या आणि त्याच पद्धतीने सगळी मापे घ्या. अतिशय सुंदर जसे ब्राह्मण बनवतात तसाच तुमचासुद्धा प्रसाद हा तयार होणार. अतिशय सोपा आहे करायला, काही जास्त तामझाम लागत नाही. एकदा सगळं साहित्य घ्यायचं आणि क्रमाक्रमाने टाकत जायचं. अतिशय छान असा प्रसाद तुमचासुद्धा तयार होईल. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही श्रावण महिन्यामध्ये पूजेच्या दिवशी हा प्रसाद जरूर करून बघा आणि सगळेच तुम्हाला विचारतील की कोणी बनवला म्हणून, इतका सुंदर झाला, अशी तुमची प्रशंसासुद्धा करतील. तर त्यासाठी अशा प्रमाणामध्ये तुम्ही हा सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये प्रसाद जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन बटन प्रेस करा. धन्यवाद.